वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी पडळकरवाडी इथे मतदानाचा आपला हक्क बजावलेला आहे. यावेळी जनता मात्र माझ्या मागे असून आपला विजय निश्चित आहे असा विश्वास पडळकरांनी व्यक्त केला आहे.
चा हक्क बजावला आहे. सांगली जिल्ह्यामधल्या राजकारणामध्ये पहिल्यांदाच असं होतंय की निवडणुकीकडं महाराष्ट्राचंच नाही तर अखंड देशाचं लक्ष लागलंय आणि ही निवडणूक एका बाजूला जनता आणि एका बाजूला नेतृत्व अशी निवडणूक झालेली आहे. आणि आज सगळी लोकं कपबशीवरती मतदान करतायत, वंचित आघाडीच्या पाठीमागं पाठबळ उभा करतायत. निश्चितपणे विद्यमान खासदार आणि विशालदादा यांच्यापेक्षा दोन लाखांना जास्त मतं मला पडतील असा माझा विश्वास आहे. लोकांना विकास पाहिजे आणि माझ्यासारखा कार्यकर्ता चांगल्या पद्धतीनं नेतृत्व करू शकतोय हे विश्वास लोकांना असल्यामुळं आज माझ्याबरोबर सगळी लोकं आलेली आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.